नमस्कार मित्रांनो, मी pradip shivankar आपल्या Marathi Camp या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, लाईव्ह येण्याचं एक मुख्यतः कारण म्हणजे आपल्या चॅनलला 3000 सबस्क्रायबर हे पूर्ण झालेले आहेत आणि परत काल एक लिस्ट पडलेली आहे. त्या लिस्टमध्ये सत्र क्रमांक 57, सत्र क्रमांक 58 आणि सत्र क्रमांक 59चे बरेच काही मुलांची या लिस्टमध्ये नाव आहे आणि त्यांना जॉईनिंग लेटरसुद्धा म्हणजे जॉईनिंगसुद्धा मिळालेली आहे. आता ही जॉईनिंग कोणत्या उमेदवारांना मिळाली आहे, तर जे उमेदवार किंवा मुंबई आस्थापनेवर ज्या ठिकाणी रिक्त झालेल्या जागा आहेत किंवा ज्या उमेदवारांची बदली ही मंजूर झालेली आहे आणि ते बदली होऊन दुसऱ्या पॉईंटला गेलेले आहेत, तर त्यांच्या जागी जे सत्र क्रमांक 57, सत्र क्रमांक 58 आणि सत्र क्रमांक 59चे जे उमेदवार आहेत त्यांना त्यांच्या जागेवर बोलवण्यात आलेले आहेत आणि त्यांना तो पॉईंट दिलेला आहे. त्यांना आता उद्या हजर त्या आपल्या पॉईंटला राहावायचे आहे. आपण त्या पॉईंटला लवकरात लवकर हजर राहावे, अन्यथा आपल्याला वेटिंग लिस्टमध्ये टाकण्यात येईल. आणि परत एक महत्त्वाची अपडेट, सत्र क्रमांक 60च्या उमेदवारांना लवकरच मेसेज येईल आणि त्यांनासुद्धा आपल्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लवकरच बोलण्यात येईल. त्यांचे डॉक्युमेंट अजून सत्र क्रमांक 60चे जे उमेदवार आहेत त्यांचे डॉक्युमेंट अजून झालेले नाहीत, तर त्यांना काही उमेदवारांचे झालेले आहेत आणि काहींचे बाकी आहेत. तर जे उरलेले उमेदवार आहेत त्यांना लवकरच डॉक्युमेंटसाठी बोलण्यात येईल. आणि आपल्या चॅनलला 3000 सबस्क्रायबर हे पूर्ण झाल्यामुळे सर्व आपल्या Marathi Camp या यूट्यूब चॅनलचे जेवढे पण आपले मित्र आहेत त्यांना सर्वांना धन्यवाद करतो. अजून तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही लाईव्ह सेशनमध्ये विचारू शकता. परत एक महत्त्वाची अपडेट, आपल्याला नुकतीच एक पोलीस भरती पडलेली आहे. MSF तर आपलं चांगलं तर आहेच, तर आपण MSFमध्ये लागल्यानंतर किंवा ड्युटीला असल्यानंतर सुद्धा आपण तयारी करू शकतो. आपल्या पोलीस भरतीची आपण त्या ठिकाणी तयारी करू शकतो. तर यामध्ये पेमेंट हे व्यवस्थित असते, ड्युटी पण पद्धतशीर असते. त्यामध्ये तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता.
आणि कमेंट बॉक्समध्ये आपले जे Marathi Campवर आपले जे व्हिडिओ असतात, आता मी शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे माझ्या पहिले जे होते, जे व्हिडिओ मी पहिले टाकायचो ते आपले पहिले ऑनलाईन विषयी असायचे किंवा मग वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्म निघले त्याविषयी असायचे. अजून पण यापुढे बी तुमचा प्रतिसाद मिळाला तर यापुढे बी तेच व्हिडिओ अपलोड होत जाईल. आणि आपला मी आता MSF join केल्यामुळे, म्हणजेच महाराष्ट्र सुरक्षा महामंडळ हे जॉईन केल्यामुळे आपल्या महाराष्ट्र सुरक्षा बलाची सुद्धा व्हिडिओ किंवा नवीन अपडेटसुद्धा आपल्या या चॅनलवरती तुम्हाला मिळत जाईल. तुम्ही जर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे Marathi Camp किंवा महाराष्ट्र सुरक्षा बल हे चॅनल तुम्ही टेलिग्रामला जॉईन केलं नसेल तर जॉईन करून घ्या. आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या Marathi Camp या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर आपण येथेच थांबूयात. तुमचे प्रश्न असतील तर आपण आमच्या जे कमेंट बॉक्स आहे त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.